ॲमेझॉनवरून अझोला मागवलं होतं. हे बघा, हे अशी बीज भेटते. मला वाटलं त्यांची पण रोपासारखेच भेटते. नंतर मी माती चाळून घेतली, वावरातून माती आणली, माती चाळून घेतली, माती टाकली. त्याच्यानंतर शेण पण थोडंसं टाकलं आणि नंतर पाणी ओतलं. शेण पहिल्यांदा बादलीमध्ये काढून घेतला, नंतर टाकलं, काढून घेतलं आणि त्याच्यावरचं थोडासा कचरा आला होता शेणाचा वगैरे. नंतर आता थोडासा फार कचरा काढला, तर जेवढा निघाला तेवढा. आणि आता ही पुडी अझोलाची ही आता टाकू. आता किती दिवसात येते त्याच्यानंतर पुढचा व्हिडिओ तुम्हाला टाकतो. आणि आता असं टाकायचं आहे. मोबाईल दिला एक साईडला ठेवून. आणि आता हे बघा, असं दिलं पांगून मी सर्व. हे बघा, पुडी पूर्ण खाली झाली, ते तुम्हाला दिसत असेल. या अझोलाची बी असे बी टाकले. आता बघू हे किती दिवसात तयार होते तसं. आजचा पहिला दिवस आहे, तुम्हाला व्हिडिओ टाकेल नंतर. सबस्क्राईब करा, लाईक पण करा.